नमस्कार, आज आपण हलवा करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. मला जसं करता येतो त्याच प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे. पद्धत खूप सोपी आहे आणि खायला खूप खुसखुशीत होतो. त्यासाठी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा. 1.5 वाटी साखर घ्यायची आणि 1 वाटी दूध घ्यायचं, अर्धी वाटी तूप घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला लागणारे याच्यासाठी बदामाचे पातळ असे काप आणि टेचलेली वेलची, एकदम सॉफ्ट अशी करून घ्यायची वेलची. आता एका भांड्यामध्ये आपण हे सगळं साहित्य एकत्र करायचं आहे. म्हणजे मैदा 1 वाटी, 1.5 वाटी साखर, 1 वाटी दूध आणि अर्धी वाटी तूप. आता हे सगळं मी सेम वाटीनं घेतलेलं आहे, म्हणजे ज्या वाटीनं मैदा घेतलेला आहे ना तशीच वाटी मी सेम इतर साहित्य घ्यायला वापरलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र केलेलं आहे ना ते खालीच असं सगळं मिक्स करून घ्यायचं. मैद्याच्या गाठी व्हायला नकोत म्हणून आपण गॅसवर न ठेवता खालीच हे सगळं साहित्य एकत्र करणार आहोत आणि ते मिक्स करून घेणार आहोत. अगदी स्मूथ अशी पेस्ट झाली आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. आता आपण ही गॅसवरती ठेवू शकतो. तर गॅसवरती ठेवताना गॅस कमी ठेवायचा, फुल मीडियम असं काही नको, मीडियमसुद्धा नकोच आहे, कारण मैदा करपतो लगेच, करपण्याची शक्यता असते. तूप आहे, तुपामुळे मैदा असो नाही तर इतर कुठलंही पीठ असेल ना तर तुपाने लगेच ते करपतं. तर कमी गॅसवरती आपल्याला हे घट्ट होईपर्यंत असंच एकसारखं हलवत राहायचं आहे. थोडंसं घट्ट झालं की याच्यात मी खायचा कलर टाकणार आहे. आपला जो पिवळा कलर असतो खाण्याचा, जो मार्केटमध्ये लेमन येल्लो म्हणून मिळतो तो टाकायचा. जरी नाही टाकला तरी चालेल, असंही काही नाही आहे की कलर टाकायलाच हवा किंवा इतर कुठला टाकायचा असेल तरी चालेल. तर मी इथं हा कलर मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि बघा आपलं हे जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागलं आहे. जेव्हा ह्या मिश्रणाला जाळी दिसायला लागते, आता जसं जसं घट्ट होईल ना तसं तसं जाळी सुटायला लागते. मी वरून तेल टाकलेलं आहे. तेल जी पळी तुम्हाला दिसली ती पळी एक टाकलेली आहे. तसं जर जमत नसेल तर 4 चमचे पोह्याचे तेवढं तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे मस्त जाळी सुटते, फिनिशिंग येते, चिकटपणा त्याच्यातला निघून जातो. आपण इकडं अर्धी वाटी तूप वापरलेलं आहे अगोदर, त्याच्यामुळे इथं मी एक ती पळी जी तुम्हाला दाखवली ती तेल टाकलेलं आहे. बघा जाळी सुटायला लागली आहे. असं मिश्रण होईल त्यावेळेस समजायचं आपलं हलव्यासाठीचं लागणारं मिश्रण तयार आहे. आता इथं तसं जर तुम्हाला कळत नसेल तर एका डिशमध्ये थोडंसं हे मिश्रण घेतलेलं आहे, त्याची अशी गाठ होती आहे बघा.
गोळी होती आहे, याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार आहे, आपण हे लाटू शकतो. तर आता बटर पेपरवरती आपल्याला ते सगळं काढून घ्यायचं आहे. चमच्याने मी स्प्रेड केलेलं आहे. हलकंसं थंड झालं की वरून बटर पेपर टाकायचा आणि लाटून घ्यायचं. आता इथं काय झालं आहे की कॅमेरा सेट करेपर्यंत हे थंड झालं आहे मिश्रण, त्याच्यामुळे थोडासा आपला जो हलवा आहे ना थोडासा जाड दिसतो आहे. पण तुम्ही पटापट ही प्रोसेस करा, म्हणजे तुम्हाला पातळ असं लाटता येईल, पातळ लेअर करता येईल. तर इकडे मी तरी लाटण्याचा प्रयत्न करते आहे, पातळ जेवढं करता येईल तेवढं करते आहे, पण थंड झाल्यानंतर जास्त पातळ होत नाही, कारण आपला जो हलवा आहे ना तो खूप खुसखुशीत झालेला आहे, त्याचे लगेच काप होतील. म्हणून जेवढं लाटता येते तेवढं मी लाटलेलं आहे. वरून मी बदामाचे काप आणि वेलची टाकते आहे, ते व्यवस्थित सेट व्हावं त्याच्यासाठी मी अजून एकदा वरून असं लाटून घेते आहे, म्हणजे छान असे दिसतील. आहे की नाही सोपी रेसिपी? या पद्धतीने तुम्ही करू शकता हलवा, टेस्टी होतो आणि सोपी आहे बनवायला, म्हणजे बिघडण्यासारखं असं काही नाही. तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी त्याप्रमाणे केलं तर चांगले होऊन जाईल. तर बघा इकडे आता आपण कट करणार आहोत. हलकंसं कोमट असतानाच आपण हे कट करायचं आहे. थंड होऊन दिलं की मग ते कट होणार नाही, त्याचे तुकडे पडतील. आता जे बाजूने आहे ना ते सगळं साईडला काढून घ्या. कसलं खुसखुशीत झालं आहे ना, लय भारी लागतं, मस्त झालेला आहे आपला हलवा. तो सगळे तुकडे बाजूला काढून घेतलेले आहेत आणि आता आपण हे कट करूयात. बघा खूप सॉफ्ट असा एकदम खुसखुशीत झालेला आहे, तोंडात टाकला की लगेच विरघळेल असा हा हलवा झालेला आहे. त्यामुळे तुम्ही ट्राय करा या पद्धतीने एकदा तरी. तुम्हाला मी कट करूनसुद्धा दाखवते. तेव्हा माझ्याकडून हलकंसं जाड झालेलं आहे, थोडंसं मिश्रण थंड झालं कॅमेरा सेट करेपर्यंत. तुम्ही पटापट ही प्रोसेस करा, म्हणजे थोडंसं पातळ होईल.